Trimurti printing press and Trimurti paper bag Chinchani. भारतातील नंबर 1 पेपर बॅग आता आपल्या शहरामध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या shopping bag, packing bag, mobile shopping bag, gift gallery, लग्नसराई, विविध कार्यक्रमासाठी स्वतःच्या नावाच्या प्रिंटिंगसह बॅग उपलब्ध होतील. आता तुम्हाला कोल्हापूर पुण्याला जायची गरज नाही. आता तुमच्या नावाची प्रिंटिंग बॅग तुमच्या सोयीच्या दरात तुम्हाला उपलब्ध होणार. तसेच प्रिंटिंगची सर्व कामेही होणार. आमचा पत्ता Trimurti paper bag industry and Trimurti printing press, main road, Chinchani, Kadegaon, taluka Kadegaon, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9168797999.
संपूर्ण जिल्ह्यात लोकसभेच्या उमेदवारांबाबत तर्क वितर्क याने काहूर माजले आहे. संजय पाटील, गोपीचंद पडळकर, विशाल पाटील यापैकी कोण असणार खासदार याबाबत बेटिंग लागले आहे. दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत चालला आहे, तर एकीकडे राजकीय वातावरणही तापू लागले आहे. काय होणार लोकसभा निवडणुकीत? गटागटात राजकारण केले जात आहे. मग याचा उमेदवारांना फायदा होणार की तोटा? नेत्यांच्या अस्मितेचं काय होणार? पडणाऱ्या उमेदवारांची अवस्था काय होणार? अशा अनेक प्रश्नांचा भडीमार चर्चेत सध्या ऊत आला आहे. मग भाजपचे विद्यमान खासदार संजय पाटील यांनी आतापर्यंत जिल्ह्याची पहिली प्रचार फेरी पूर्णही केली आहे. यातच बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते स्वतः वाड्या वस्त्यावर फिरून पडळकरांचा प्रचार करीत दिसत आहेत. तर कैलासवासी वसंतरावांचे नातू स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे व महाआघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांनी जुन्या लोकांच्या भेटीगाठींवर भर दिला आहे. मग आता खासदार पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे संपूर्ण जिल्ह्यात आतापासूनच बेटिंग सुरू झालंय. गावागावात पैजा लावले आहेत. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.